जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा.कृ. सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. शुक्रवार सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, भारतीय सौर पंधरा भाद्रपद शके एक हजार नऊशे सेहेचाळीस, भाद्रपद शुक्ल तृतीया दुपारी तीन वाजेपर्यंत. चंद्र नक्षत्र हस्त सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत. चंद्रराशी कन्या रात्री दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत. सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे. चंद्रोदय सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटे, चंद्रास्त्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटे. पूर्ण भरती दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटे. पाण्याची उंची चार पूर्णांक शून्य आठ मीटर. उत्तर रात्री एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पाण्याची उंची चार पूर्णांक शून्य तीन मीटर. पूर्ण ओहोटी सकाळी सात वाजून एक मिनिटे, पाण्याची उंची एक पूर्णांक सव्वीस मीटर. सायंकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांनी पाण्याची उंची शून्य पूर्णांक सत्याऐंशी मीटर. दिनविशेष हरतालिका तृतीया, वराह जयंती. Bureau report, Janadesh.